हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर मोहिनी धूत, स्त्रीरोग तज्ज्ञ व लॅप्रोस्कोपिक सर्जन, Ichalkaranji durbin center. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहे ते म्हणजे 40 नंतर स्त्रियांनी आपल्या शरीराची काळजी का व कशी घेतली पाहिजे. 40 नंतर स्त्रियांमध्ये हार्मोन्स जे असतात ते खाली पडायला लागतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरात काही बदल होतात आणि ते त्रास म्हणून स्त्रियांना जाणवते, जसे की वजन वाढणं, हाडाचं दुखणं, काम करायची क्षमता कमी होऊन जाणं, बॅक पेन होणं, परत परत लघवीचे किंवा इतर इन्फेक्शन होणं, चिडचिडपणा होणं, झोप न लागणं, डिप्रेशन व नर्वसनेस येणं किंवा हॉट फ्लशेस, म्हणजे शरीरामध्ये एकदम आपलं शरीर एकदमच गरम होते आणि नंतर खूप घाम सुटून ते शरीर थंड पडते. हे त्रास स्त्रियांना 40 नंतर जाणवायला लागतात. म्हणून स्त्रियांनी 40 नंतर हे त्रास कमी व्हावं याच्यासाठी आपल्या शरीराची विशेष काळजी घेतली पाहिजे. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे डाएट, आहार. तळलेले पदार्थ आणि स्पायसी फूड्स हे अवॉइड केले पाहिजे, बेकरी प्रोडक्ट्स अवॉइड केले पाहिजे, घरचं जेवण जेवले पाहिजे आणि आहारामध्ये डाळी, प्रोटीनचं अमाऊंट जास्त पाहिजे आणि कार्बोहायड्रेट्सचं अमाऊंट हे कमी केलं पाहिजे. म्हणजे डाळी, मोड आलेले कडधान्य, पनीर, सोया चंक्स ह्यांचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये जास्त असलं पाहिजे आणि कॅल्शियमचे सोर्सेस, कॅल्शियम हे आपल्या आहारामध्ये जास्त आलं पाहिजे, म्हणजे दूध, दही आणि ताक या गोष्टी आपल्या आहारामधनं गेले पाहिजे. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे 40 नंतर आपले जे जेवण असतं किंवा आपण जे काही घेतो ते पचवायची ताकद ही शरीराची कमी होऊन जाते. म्हणून स्त्रियांनी फक्त आपण जे जेवतो त्याच्यावर रिलाय नाही केलं पाहिजे. काही काही गोष्टी जे आहेत, जसे आपण सप्लिमेंट्स असतात, ते सप्लिमेंट्स त्यांनी घेतलं पाहिजे. तर डॉक्टर्स युजली रेकमेंड करतात की कॅल्शियमचे supplements, multivitamin supplements, vitamin E आणि व्हिटॅमिन सी हे सप्लिमेंट्स स्त्रियांनी घेतलं पाहिजे. म्हणजे यांची गोळ्या स्त्रियांनी घेतल्या पाहिजे. ह्या गोळ्या म्हणजे बीपी आणि थायरॉइड आणि शुगर ह्याच्या गोळ्या नाही आहेत. ह्या गोळ्या म्हणजे आपल्या शरीरामध्ये वयानुसार ज्या गोष्टी कमी पडत आहेत तेच आपण बाहेरनं घेतोय. म्हणून यांना गोळ्या न समजून आहाराचाच एक भाग समजून प्रत्येक स्त्रीने 40 नंतर घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे एक्सरसाइज. 40 to 45 minutes, 45 मिनिटाची कुठलीही एक्सरसाइज ही प्रत्येक स्त्रीने केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं मसल थोडे स्ट्रॉंग होतात आणि थकवा येणं, बोन्स दुखणं किंवा हाडं दुखणं हा त्रास जो होतो तो थोडा कमी होऊन जातो. आणि याच्यामध्ये एक विशेष म्हणजे आपल्याला सनलाईटचं एक्सपोजर काहीच नाही, त्याच्यामुळं आपल्या शरीरात व्हिटॅमिन डीचं प्रमाण खूप कमी होते. म्हणून स्त्रियांनी शक्यतो सकाळचे 7, 7:30 किंवा 8 पर्यंत जे ऊन येतं त्याचे 15 ते 20 मिनिटं बसले पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरात व्हिटॅमिन डीचं प्रमाण वाढते आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा शरीराची कॅल्शियमला शरीरामध्ये घ्यायची ताकदही वाढून जाते. तिसरं म्हणजे स्लीप. स्त्रियांनी 6 ते 7 तास झोपणं गरजेचं आहे. चौथं म्हणजे मेडिटेशन. स्त्रियांना, बरेच स्त्रिया जे येतात दाखवायला, त्यांचं मुख्य प्रॉब्लेम हे असतं की त्यांना कुठल्याही गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टींचं डिप्रेशन येते, नर्वसनेस येते, एन्झायटी होते, पॅल्पिटेशन्स म्हणजे आपल्याच हृदयाचे ठोके आपल्याला जाणवायला लागतात. हे जेव्हा 40शी नंतर हार्मोन्सचे जे बदल होतात त्याच्यामुळे होणारे त्रास आहे. म्हणून आपली प्रत्येक स्त्रीने 15 ते 20 मिनिटं हा मेडिटेशन करणं गरजेचं आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे हॉबी. जे काही तुमची हॉबी असेल, जे काही तुमचे छंद असेल, ते कमीत कमी तुम्ही अर्धा किंवा 1 तास केलं पाहिजे. कारण आपल्याला जी गोष्ट आवडते ती जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन्स म्हणून हार्मोन रिलीज होतात आणि ते एन्डॉर्फिन्स हे फील गुड हार्मोन्स आहेत. म्हणजे ते हार्मोन्स आपल्याला चांगला अनुभव करून देतात, जेणेकरून डिप्रेशन आणि जे मानसिक प्रॉब्लेम्स होतात त्याचं प्रमाण कमी होत आहे. आणि सहावी गोष्ट म्हणजे स्त्रियांमध्ये पाळीचा जो प्रॉब्लेम आहे ते प्रत्येक स्त्रीने हे समजून घरी नाही बसलं पाहिजे की 40शी नंतर पाळी अनियमित होणं हे एक रेग्युलर गोष्ट आहे. 40शी नंतर जर तुमची पाळी इरेग्युलर असेल तर एकदा तुम्ही स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवून तुम्हाला मेजर काही प्रॉब्लेम नाहीये हे कन्फर्म करून घ्या. तर हे सगळं प्रत्येक स्त्रीने केलं पाहिजे, जेणेकरून आपण 40शी नंतर जे त्रास होणार आहे ते पूर्णपणे बरे नाही करू शकत, पण खूप प्रमाणात कमी करू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त त्यांना जे काही त्रास असेल त्यांनी त्या त्रासाबद्दल जे तज्ज्ञ आहेत त्यांना दाखवून उपचार घेतला पाहिजे. Thank you.